माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भावसार सेनेची मासिक मीटिंग संपन्न. रामदास पेंडकर तानूरकर यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग संपन्न झाली. सर्वप्रथम सर्व पदाधिकारी व मान्यवरांच्या हस्ते आद्य संघटक श्री महादेवरावजी तेलकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून पूजन करून दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सर्वानुमते काही ठोस निर्णय घेण्यात आले. लवकरच टेलिफिल्मसाठी कलाकार निवडीचा कार्यक्रम तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रमाची तारीख कळवण्यात येईल. यावेळी अध्यक्षीय भाषणातून रामदास पेंडकर म्हणाले की, पाण्यात बुडणाऱ्या व्यक्तीला वाचवण्याचा प्रयत्न करू नये. पाण्यात पोहता येत नसेल किंवा पाण्यात पोहता येत असेल तर पाण्यात बुडणाऱ्या व्यक्तीला स्वतःच्या जीवाचं रान करावे, पण त्या व्यक्तीस वाचवण्याचा प्रयत्न करावे. सामाजिक कार्य, समाजकार्य करायचं असेल तर सर्वप्रथम संघटना मजबूत झाली पाहिजे. संघटन मजबूत करण्यासाठी काय पाहिजे यावर विचार करणे काळाची गरज आहे, असे अनेक मुद्द्यांवरती पदाधिकाऱ्यांना प्रबोधन केले. तसेच कल्पना पुरनाळे मॅडम यांनी संघटन मजबूत करण्यासाठी काय केलं पाहिजे तसेच भावसार गौरवगाथा व ग्रंथांवर त्यांनी प्रकाश टाकले. अभिषेक ताकजोरे यांनी धर्मरक्षणार्थ कार्य केले पाहिजे यावर आपले विचार मांडले. शंकरराव सोनवणे यांनी संघटन, विद्यार्थ्यांची गुणवत्ता, आजचे शिक्षण इत्यादी अनेक विषयांवर प्रकाश टाकले. प्रदीप सोनवणे यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केली व विनायक भागवत यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. यावेळी चंद्रकांत बुलबुले, अभिषेक ताकजोरे, शंकर सोनवणे, विनायक भागवत, कल्पना पुरनाळे, सारिका बर्डे, रुक्मिणी पेंडकर इत्यादी अनेक भावसार बंधू आणि भगिनी उपस्थित होते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.